नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खास अभंगावर, म्हणजे अभंग क्रमांक 130 यावर जरा बोलणार आहोत.
हो, आणि हा अभंग स्मरणभक्ती आणि ईश्वरी कृपेबद्दल काय सांगतो हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बरोबर. यासाठी आपण आधार घेतला आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या विश्लेषणाचा.
त्यांनी यातले बारकावे छान उलगडले आहेत.
आपला उद्देश हा आहे की तुकाराम महाराज स्मरणभक्ती म्हणजे सतत आठवण, मग शरणागती म्हणजे स्वतःला पूर्णपणे सोपवून देणं आणि त्वरित कृपा.
म्हणजे अगदी लगेच मिळणारी मदत.
हो, या संकल्पना कशा मांडतात हे बघणं आणि विशेषतः देव भक्ताच्या हाकेला इतक्या लवकर कसा प्रतिसाद देतो हे पाहणं मला वाटतं खूप रंजक ठरेल.
अगदी. आणि त्यासाठी अभंगातले जे दृष्टांत आहेत ना, शुक सनकादिक ऋषी, राजा परीक्षित, द्रौपदी,
ते खूप महत्वाचे आहेत.
सुरुवात करूया का पहिल्या ओळीने? शुक सनकादिकी उभारीला बाहो परीक्षितीला हो दिसांसातान.
म्हणजे इथे ज्ञानी ऋषी आहेत, पण उभारीला बाहो हे जरा काय वाटतं, भावनिक वाटतंय.
बरोबर. विद्यानंद सांगतात की इथे तुकाराम महाराज जे दाखवतायत की शुकदेवांसारखे ज्ञानाचे शिखर गाठलेले ऋषीसुद्धा जेव्हा भक्तीमध्ये रंगले, देवाच्या आठवणीत रमले, तेव्हा त्यांनीही अत्यंत उत्कटतेने हात उभारले. म्हणजे केवळ कोरड्या ज्ञानापेक्षा तो भक्तीचा अनुभव जास्त प्रभावी ठरला असं म्हणायचंय.
अच्छा. आणि राजा परीक्षितीचं काय? 7 दिवसात मोक्ष, हे कसं शक्य झालं?
हो, आणि विद्यानंदांच्या मते हा दृष्टांत नुसती भक्तीची महती नाही सांगत, तर कदाचित ज्ञानमार्गाच्या काही मर्यादा पण दाखवतो नकळतपणे.
म्हणजे?
म्हणजे असं की परीक्षितला भागवत ऐकून आणि भक्तीने जे 7 दिवसांत मिळालं त्यासाठी कदाचित दुसऱ्या मार्गाने खूप जास्त वेळ लागला असता. इथे अनुभवाची, प्रचितीची तात्काळता महत्वाची ठरते.
पुढची ओळ आहे, उठाउठीन करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. हा स्मरणाचा धावा म्हणजे काय? काहीतरी घाई आहे का, संकटामुळे वगैरे?
नाही नाही, इथे उठाउठी म्हणजे अगदी निश्चयाने, तीव्रतेने केलेला स्मरणाचा धावा. विद्यानंद म्हणतात की ही घाई संकटामुळे नाही आलेली.
अच्छा.
तर ती भगवंताच्या भेटीसाठीची, त्याच्या आठवणीची एक तीव्र ओढ आहे, एक तळमळ आहे. हे असं प्रेमापोटी केलेलं स्मरण आहे.
आणि धरवत देवा नाही धीर, हा धीर कोणाला धरवत नाहीये? देवाला की भक्ताला?
नाही, हे भक्ताच्या अवस्थेबद्दल आहे. त्याला देवाच्या आठवणीशिवाय चैन पडत नाहीये, त्याचं मन लागत नाहीये कुठे. ही भक्तीची एक अशी ओढ आहे की जी थांबवता येत नाही. आपण गोपींमध्ये बघतो तशी, किंवा पुढे द्रौपदीचं उदाहरण येतंय त्यातही दिसते.
बरोबर. पुढच्या चरणात द्रौपदीचाच उल्लेख आहे. त्वरा झाली गरुडा टाकेली मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. तो वस्त्रहरणाचा प्रसंग आठवला तरी अंगावर काटा येतो.
अगदी. आणि विद्यानंदांनी यावर भर दिलाय की द्रौपदीने जेव्हा सगळी आशा सोडली, म्हणजे स्वतःचं बळ संपलं असं मानून ती पूर्णपणे श्रीकृष्णाला शरण गेली ना, तेव्हा भगवंताने त्वरा केली, म्हणजे क्षणाचाही उशीर नाही केला.
आणि ते गरुडा टाकेले मागे याचा दोन अर्थ पण सांगतात ना?
हो हो.
एक अर्थ असा की देवाने मदतीला येताना आपला मोठेपणा, आपलं वाहन, आपले नेहमीचे मार्ग बाजूला ठेवले. आणि दुसरा, जो जास्त प्रचलित आहे, की त्याने आपल्या वेगवान गरुडालाही मागे टाकत धाव घेतली.
अच्छा.
पण महत्वाचं काय, तर पूर्ण शरणागतीनंतर कृपा लगेच येते, तात्काळ येते, हे तुकाराम महाराज इथे अधोरेखित करतायत.
आणि मग अभंगाच्या शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे करी बहुच तांतडी, प्रेमाची आवडी लोभापूर. म्हणजे आपण आता निष्कर्षाकडे आलो आहोत.
बरोबर. भगवंत भक्तासाठी बहुच तांतडी करतो, म्हणजे खूप घाई करतो. का? तर जिथे केवळ कर्तव्य नाहीये, तर प्रेमाची आवडी आहे. आणि त्या प्रेमाचा लोभापूर म्हणजे काय, तर तीव्र, उत्कट अशी ओढ आहे. तिथे मग देव थांबत नाही, तो लगेच धावून येतो.
तर मग या अभंगातून हे अगदी स्पष्ट होतंय की केवळ ज्ञान किंवा कर्मकांड पुरेसं नाहीये. खरी शरणागती, अहंकाराचा पूर्ण त्याग आणि तीव्र प्रेमाची ओढ ही भगवंताला जास्त भावते. आणि त्यातूनच त्याची कृपा त्वरित अनुभवायला मिळते. ही काही फक्त वरवरची कृती नाही, तर अंतःकरणाची अवस्था आहे.
अगदी. आणि शेवटी हा एक विचार करण्यासारखा मुद्दा उरतोच की तुकाराम महाराजांनी सांगितलेली ही निरपेक्ष शरणागती, हा तीव्र प्रेमभाव, ही लोभाशिवायची भक्ती जर आजच्या काळात ही कोणी आचरणात आणली, तर आजही भगवंताच्या अशा त्वरित कृपेचा अनुभव येऊ शकेल का? हा विचार प्रत्येकाने नक्की करावा.